चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे राहुरी येथील Patil kids ware या ठिकाणी. मित्रांनो, राहुरी जिल्हा अहिल्यानगर येथील बाजारपेठेमध्ये लहान मुलांचे कपडे म्हणलं तर Patil kids ware या नाव खूप गाजलेलं आहे. मित्रांनो, आज मी राहुरीला काही वैयक्तिक कामासाठी आलो असता या दुकानाला सहज भेट दिली व स्वराचे कपडे घेण्यासाठी या ठिकाणी गेलो होतो. मित्रांनो, दुकानामध्ये गेल्यानंतर आपण जर बघितलं तर खूप असा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये माल आहे. खूप चांगल्यापैकी कपडे आहेत, वेगवेगळे डिझाईन तसेच वेगवेगळ्या साईज हे सर्व गोष्टी या दुकानामध्ये आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी क्वालिटीला नक्कीच महत्त्व दिले जाते. खूप अशी वेगळी चांगल्यापैकी प्रतीचे कपडे या ठिकाणी लहान मुलांचे मिळतात आणि जी सर्व्हिस आहे, सर्व्हिस पण खूपच अशी उत्तम प्रकारची सर्व्हिस आहे. मित्रांनो, या ठिकाणी आलेले ग्राहक हे नक्कीच संतुष्ट होतात. आणि मित्रांनो, हे बघू शकता, स्वराली आमचं चालू आहे कपडे खरेदीचं काम आणि स्वराचं काहीतरी चाललं आहे, यांचं काउंटर बिघडवायचं काम इकडं तिकडं ओढताण करते. तर असंच चालू असताना आम्ही यांच्याकडं वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट बघितले, वेगवेगळ्या प्रकारचे उन्हाळ्याचे टी शर्ट वगैरे बाकीचे पण ब्रश फ्रॉक वगैरे बघितली आणि खरंच खूप चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी विकला जातो आहे. ग्राहकांची नक्कीच यामार्फत फसवणूक होत नाही. ग्राहकांचे जे पैसे आहेत त्याची व्हॅल्यू या दुकानात नक्कीच आहे. त्या प्रतीचाच माल या ठिकाणी विकला जातो. आणि मित्रांनो, आपण बघू शकता, खूप असं सुंदर पद्धतीचं यांचं काउंटर आणि दुकान आहे. तर या ठिकाणी यांचे जे सेल्स पर्सन आहेत हे आपल्याला जे सांगितले त्या पद्धतीने नक्कीच माल दाखवत आहेत. नक्कीच जशी जशी क्वालिटी आपण मागतो आहे त्या पद्धतीची पुरवण्याचा यांचा प्रयत्न असतो आहे. आणि आम्ही पण एक चांगला अनुभव घेतला या ठिकाणी येऊन की योग्य माल. यापूर्वीही आम्ही यांच्याकडे खरेदी केलेली होती दिवाळीच्या वेळेला, तर नक्कीच ते जे कपडे होते ते चांगले मिळाले आणि इतर ठिकाणी घेण्यापेक्षा किंमत आणि त्याप्रमाणेच कपड्याची जी क्वालिटी असते ती पण चांगली होती. त्यामुळेच आम्ही आज सहज राहुरीला आलो असता Patil kids ware यांना भेट दिली व या ठिकाणावरून कपडे खरेदी केले. मित्रांनो, यांच्याकडे 1 ते 10 वयोगटापर्यंतचे मुलांचे कपडे मिळतात. तसेच सर्व प्रकारचे फ्रॉक असतील किंवा थ्री पीस वगैरे काय जे असतील मुलांचे, हे सर्वच मिळतात. तर आपणही जर राहुरी किंवा राहुरीच्या आसपासच्या परिसरामध्ये असाल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचा सर्व डिटेल्स असेल, मोबाईल दिलेले आहेत. आपण जर यांना भेटायचं असेल किंवा यांच्या असेल तर त्या ठिकाणाहून पत्ता तसेच त्यांचा मोबाईल नंबर घेऊन यांच्याशी संपर्क करू शकता. हा व्हिडिओ या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आपण असंच सपोर्ट करत राहा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.